सर्वांना नमस्कार. आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त बी एल डब्ल्यू न्यूज नेटवर्ककडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज खऱ्या अर्थाने आपल्याला या महाराष्ट्रातीलच नव्हे तर ज्यांनी भारताच्या शिक्षण व्यवस्थेला दिशा दिली आणि आपल्या देशामध्ये सामाजिक क्रांती घडवून आणली, त्याहीपेक्षा महाराष्ट्राला पुरोगामित्व ज्यांच्यामुळे लाभलं ते महात्मा ज्योतिबा फुले. आणि म्हणून त्यांच्या जयंतीनिमित्त बी एल डब्ल्यू न्यूज नेटवर्ककडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये महात्मा फुलेंचा जन्म झाला. खरं तर अवघ्या दीड वर्षाची असतानाच आई चिमणाबाई यांचं निधन झालं आणि त्यांच्या नात्यातीलच सगुणाबाई श्रीसागर या महिलेने नंतर त्यांचा सांभाळ केला. विशेष म्हणजे त्यांचे वडील गोविंदराव फुले हे एक चांगले जमीनदार होते, सदन घरचे. अगोदरपासूनच त्यांच्या घरी माणसांची मोठ्या प्रमाणामध्ये निश्चितच येणं जाणं हे होतच. हे सांगण्याचं कारण हेच आहे की लहानपणी मुलावर जे संस्कार होत असतात ते संस्कार होत असताना आजूबाजूची परिस्थिती, समवेत समाज आणि घरातील जो काही संस्काराचा भाग आहे तो त्यांच्या जडणघडणीमध्ये महत्त्वाचा ठरतो. दीड वर्षाचे असतानाच आई जाणं हे खरं तर फार मोठं दुःख फुलेंच्या वाट्याला लहानपणापासूनच आल्याचं आपल्याला दिसतं. पुढे तेच ज्योतिबा आपल्या आईचं प्रेम निश्चितच महिला शक्तीमध्ये शोधणार, यामध्ये काही दुमत नाही. पुढे जेव्हा ते शिक्षण व्यवस्थेकडे वळले, सात वर्षाचे असताना दोनच पर्याय होते. एक तर तुम्ही वेद पाठशाळेमध्ये जा किंवा त्या काळामध्ये मिशनऱ्यांकडून जे काही शिक्षण करून घेतल्या जायचं, ह्या दोन पर्यायामध्ये गोविंदराव फुले यांनी त्यांना वेद पाठशाळेमध्ये न पाठवता चर्च ऑफ स्कॉटलँड या मिशनमध्ये पाठवलं आणि तिथं ज्योतिबा फुले यांचं शिक्षण सुरू झालं. म्हणजे शिकत के असताना त्यांची जिज्ञासू वृत्ती ही खूप महत्त्वाची आहे. समाजाकडे डोळस नजरेनं पाहणं, अगदी लहानपणापासून समाजात मध्ये असलेल्या जातीच्या भिंती, अस्पृश्यतेच्या भिंती, अंधश्रद्धेच्या भिंती, असमानतेच्या भिंती, स्त्री पुरुष असमानतेची समाजामध्ये असलेली किनार, या सगळ्या गोष्टी ज्योतिबा लहानपणीच पाहत होते, अनुभवत होते आणि <clears throat> त्यांच्या डोळ्यासमोर ते सगळं दिसत होतं. त्यातून त्यांना खऱ्या अर्थाने एक डोळस नजर त्यांची त्यांची तयार होत होती. कारण बघा, जी चिकित्सक माणसं असतात ती लहानपणापासूनच असं मी म्हणेन की प्रवाहाच्या विरोधात पोहण्याची क्षमता त्यांच्यामध्ये ते निर्माण करत असतात. त्यातले हे ज्योतिबा फुले आहेत. त्यांच्या त्यांचं जेव्हा शिक्षण बऱ्यापैकी झालेलं होतं आणि ते निश्चितच उच्च शिक्षित असं म्हणण्यापेक्षा एक सदन घरचे असल्यामुळे त्यांचं राहणीमान फार टापटीप होतं. आणि टापटीप जरी असलं तर आजूबाजूची जी परिस्थिती आहे ती त्यांच्यावर निश्चितच फार वाईट परिणाम करत होते. एक प्रसंग त्यांच्या आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा आहे, कारण अनुभव हा आपला गुरु असतो आणि त्यांना आलेला अनुभव किती महत्त्वाचा आहे पहा. जेव्हा त्यांना त्यांचे जे मित्र आहेत, मित्राने म्हणजे यशवंत सखाराम परांजपे हे ब्राह्मण समाजाचे मित्र आणि त्यांनी त्यांना लग्नाचं निमंत्रण पाठवलं. त्या लग्नामध्ये ते गेले, परंतु वरातीमध्ये जात असताना एकाने त्याला हेटाळलं, अपमानास्पद महात्मा फुलेंना वागणूक देण्यात आली आणि मग महात्मा फुले अंतर्मुख झाले. हा प्रसंग जरी मोठा असला तरी त्यातलं गर्भित असं आहे की महात्मा फुलेच्या मनावर जी जखम तयार झाली की मी सुशिक्षित, मी सदन घरचा आणि माझी अशा पद्धतीची जर परिस्थिती असेल तर बाकीच्यांचं काय, जे अशिक्षित आहेत, जे अगोदरच व्यवस्थेनं अस्पृश्य शूद्र समजल्या गेलेले आहेत. आणि त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये जो ज्वाला तयार झाला तोच ज्वाला पुढे त्यांची प्रेरणा बनली हे आपल्या लक्षात येतं. पुढे त्यांचं काम वाढत गेलं. काम करत असताना त्यांना अनेक जणांनी खरं तर मदत केलेली आहे. त्यामध्ये लहुजी वस्ताद असतील, रणबा महार असतील, गोपाळ बुवा असतील, कोंडाजी गोवडे असतील, वळंकर असतील, <clears throat> doctor Shivappa Rajanna असतील, जाया कराडी लिंगू असतील, हे सगळे त्यांचे सहकारी निश्चितच त्यांच्यासोबत अतिशय तन मन धनाने काम करताना आपल्याला दिसतात. आणि त्याच्यासोबतच त्यांचं जेव्हा काम वाढत होतं तेव्हा इथल्या सनातनी व्यवस्थेला ते सहन झालं नाही. खरं तर इथं एक अशी पॅरलल व्यवस्था आपल्या देशामध्ये आधीपासूनच चालत आलेली आहे की ज्यांनी ज्यांनी समता, समानता, बंधुता, न्याय, लोकशाहीची मूल्ये या सगळ्या गोष्टी पेरण्याचा प्रयत्न केला जाणीवपूर्वक, त्यांना संपवण्याचं कटकारस्थान इथेच इथल्या कर्मठ व्यवस्थेनं केलेलं आहे. आणि ते महात्मा फुलेंच्या पण वाटेला आलं. म्हणजे जो धोंडीबा नामदेव कुंभार आणि रोढे नावाचा जो व्यक्ती आहे, या दोघांना त्यांनी मारण्यासाठी पाठवलं. तिथं ते आलेही, परंतु महात्मा फुलेंनी त्यांचं हृदय परिवर्तन केलं, मनपरिवर्तन केलं. रोढेनंतर महात्मा फुलेंचे अंगरक्षक झाले आणि हा धोंडीबा कुंभार तर अक्षरशः काशीला गेला, तिथून संस्कृत पंडित होऊन पुढे आला. गुलामगिरी ग्रंथामध्ये आपण पाहतो की धोंडीबा आणि महात्मा फुले यांच्यामधला संवाद म्हणजे अप्रतिम असा ऐतिहासिक संदर्भाने अतिशय फुल पूर्ण परिपूर्ण असलेला गुलामगिरी ग्रंथ आपण पाहतो. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी काशीबाई या विधवा ब्राह्मण महिलेचंच मूल दत्तक घेतलं, यशवंत त्याचं नाव ठेवलं आणि पुढे तोच यशवंत डॉक्टर यशवंत झाला. आणि पुढे पुनर्विवाह, बालविवाह, केसवेपन, सतीबंदी ह्या सगळ्या गोष्टीवर कडाडून आवाज उठवला महात्मा फुले यांनी. अठराशे एकोणसत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी महात्मा फुले यांनी खरं तर शोधून काढली. नुसती शोधली नाही तर त्याच्यावर कुळवाडी भूषण नावाचा प्रदीर्घ असा पवाडा लिहिला. एकोणीस फेब्रुवारी अठराशे सत्तरमध्ये त्यांनी सार्वजनिक स्वरूपामध्ये शिवजयंती साजरी केली, व्याख्यानाचे कार्यक्रम ठेवले. त्याच शिवजयंतीच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन गुरुवर्य केळुसकर गुरुजी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं मराठीतलं चरित्र लिहिलं. हे सगळं का सांगतो मी, हे सांगण्याचं एकमेव कारण आहे की ज्या महापुरुषांची आपण जयंती साजरी करतो आहोत ती जयंती का केली जावी, त्याचं कारण आहे. कारण जी स्वतःसाठी जगतात ती निश्चितच मरतात, पण जी स्वतःसाठी न जगता समाजासाठी राष्ट्रासाठी जगतात ते मरूनही जिवंत असतात. त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे म्हणजे महात्मा फुले. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि त्याचं ब्रीदवाक्यच होतं की ब्रह्मसाक्षी जगतपती त्याला नको मध्यस्थी. म्हणजे देवाची पूजा करत असताना मध्ये कोणता दलाल, मध्ये कोणती मध्यस्थी नकोय. कारण हे किती तंतोतंत जुळतं. आता बघा, तुळजापूरच्या ड्रग्स प्रकरणामध्ये पुजारी सापडलेले आहेत. आजही महात्मा फुले किती कालसुसंगत आहेत बघा. आजही महात्मा फुले आपण का आठवायचे, त्याचं एकमेव कारण परवा तुळजापूरला घटना घडते आणि ड्रग्सच्या सप्लायमध्ये पुजारी सापडतात. आणि म्हणून महात्मा फुलेंनी एकशे अठ्ठ्याण्णव दोनशे वर्षापूर्वी सांगितलं की जगत साक्ष म्हणजे जगाचा जो काही निर्माता आहे त्याच्यासोबत पूजा करत असताना, संवाद करत असताना कशाला हवी <coughs> मध्यस्थी कोणाची. किती दूरदृष्टी आणि आज किती आवश्यकता आहे बघा एकविसाव्या शतकामध्ये त्या विचाराची. त्यांनी अनेक ग्रंथलेखन केलं, तृतीय लेखन नाटक लिहिलेलं आहे, गुलामगिरी लिहिलं, ब्राह्मणाचे कसब लिहिलं, शेतकऱ्याचा असूड लिहिला, असंख्य लिहिलेले आहे, सत्यशोधक समाजाबद्दलचे अखंड लिहिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हंटर कमी कमिशन पुढे जो मुद्दा सांगितला शिक्षणासंदर्भातला, अप्रतिम असा मुद्दा होता. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका विद्येने केले. हे जे काही साक्ष होती ही साक्ष खऱ्या अर्थाने आपल्या भारताच्या शिक्षण क्षेत्राला दिशा देणारी ठरली हे आपल्याला दिसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढे अनेक मुद्दे सांगता येतील, परंतु जयंतीनिमित्त आपण फक्त एक त्या महापुरुषांच्या विचाराची तोंडओळख करून घ्यावी या संदर्भामध्ये आपण चिंतन करतो आहोत. आणि महत्त्वाची बाब म्हणजे अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सॉरी अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मुंबई येथील कोळीवाडा मांडवी येथे जनसमुदाय जमला आणि त्या जनसमुदायाने ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी प्रदान केली. म्हणून अशा महापुरुषांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा.